महावितरण कंपनीला जगवण्यासाठी शेतकऱ्याला बदनाम केलं जात आहे. कर अनुदानाच्या नावाखाली सरकारमधील काही मंडळी लूटमार करत आहेत, असा आरोप महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष प्रताप होगाडे यांनी केला. कागल तालुक्यातील बानगे इथं झालेल्या कृषी पंपधारकांच्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते.
शेतीमधील कसलंही ज्ञान नसणारे राज्यकर्ते शासन निर्णय घेत आहेत, त्यामुळे साडेसात एच पीवरील शेतकऱ्यांना शासकीय सवलतीपासून वंचित ठेवल्याचा दावा महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष प्रताप होगाडे यांनी केला. कागल तालुक्यातील बानगे इथं झालेल्या कृषी पंपधारकांच्या मेळाव्यात ते बोलत होते. शेतात ट्रान्सफॉर्मर उभा करताना बरीच जागा वाया जाते. ट्रान्सफॉर्मरसाठी दिलेल्या जागेचं भाडं मिळवण्यासाठी आता लढा उभा करावा लागेल असं सांगून कृषी पंपाची थकीत वीज बिलं कोणत्याही परिस्थितीत भरायची नाहीत असा निर्धार होगाडे यांनी बोलून दाखवला. दरम्यान शेती पंपाची सरसकट वीज माफी करावी या मागणीसाठी प्रताप होगाडे आणि माजी आमदार संपतराव पवार पाटील यांच्या नेतृत्वाखाली सव्वीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या मेळाव्यात रमेश सावंत, बाबासाहेब देवकर, जावेद मोमीन, के बी बुरटे, दयानंद पाटील, संदीप भारमल, B G Chougule, Bhaskar Patil, B G Gandugade आणि संजय पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. तर Mahadev Pednekar, A D Patil, Yuvraj Patil, Shivaji Patil, V K Patil, Sanjay Kadam, Nivrutti Patil यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.